जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने। जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने। तेरे कीचड़ में किंमत नहीं, तेरे कीचड़ में किंमत नहीं, कल फूट अभी हिम्मत नहीं, कल फूट अभी हिम्मत नहीं, तो निकला क्यों घर से भर झोंकने, तो निकला क्यों घर से भर झोंकने, तो निकला क्यों घर से भर झोंकने, तो निकला क्यों घर से भर झोंकने। तेरी कीचड़ में किंमत नहीं, चल फूट अभी हिम्मत नहीं, तेरी कीचड़ में किंमत नहीं, चल फूट अभी हिम्मत नहीं, तो निकला क्यों घर से भर झोंकने, तो निकला क्यों घर से भर झोंकने, तो निकला क्यों घर से भर झोंकने, तो निकला क्यों घर से भर झोंकने। कोण म्हणते, कोण म्हणते? अरे पा- क- पा- पाच पांडवाचा आणि कौरवाचा युद्ध चालला होता, पाच पांडवाचा आणि कौरवाचा युद्ध चालला होता. त्यावेळेस त्या पांडवाला पाहून त्या पांडवाला पाहून तो दुर्योधन दुर्योधन त्या रणांगणातून उठून पळाला, रणांगणातून उठून पळाला आणि त्या लपला कुठं? तर एखाद्या त- तलावात किचड मध्ये जाऊन त्या कमळाच्या देठाने धरून सगळी पाण्यात बसून होता, पाण्यात बसून होता. त्याला वाटलं तो पे- भीष्म भीम पाहतात पाहते तर भीमाला माहित होते की हा ह्या ठिकाणी जाऊन बसला आहे. त्यावेळेस तो त्या ठिकाणी जाते. अरे अरे म्हणते, माणसासारखे माणसं, माणसासारखे माणसं, अरे तू शा- तू माणूस आहे, तू माणूस माणूस आहे आणि कशा पद्धतीनं ह्या चिखलात येऊन, त्यापेक्षा मरणं बरं.
अरे रे रे. हम्म.
मर्द हो जहा मर्द हो के औरत की तरह रोता है, जहा मर्द हो के औरत की तरह रोता है, अरे फायदा क्या है, आंसू से आंख धोता है.
वा वा वा.
बेपरवाह मुकम्मल जिनकी मानवता, बेपरवाह है बेमुकम्मल जिनकी मानवता. अरे ए बुद्धि के नपुंसक, तू गफलत में सोता है, लगता है तू आया पहन के औरत का चूड़ा, लगता है तू आया पहन के औरत का चूड़ा. हम भी वो परिंदे हैं, तुझे पढ़ाते यहाँ पर इंसानियत का धड़ा. सीना है मर्दानी तो मर्द जैसी बात कर, सीना है मर्दानी तो मर्द जैसी बात कर.
हा.
अरे इंसानियत से चल पगले और गंदी अब जब जुबा सुधर, इंसानियत से चल पगले अपनी गंदी जुबा सुधर. क्यों बंदूक चलेगी तेरी बंदूक चलेगी, दिमागाच्या कोल्या अक्कल घुटण्यात गेली का? दिमागाच्या कोल्या अक्कल घुटण्यात गेली का?
दिमागाच्या कोल्या अक्कल घुटण्यात गेली का?
भडवा गाडू मागे गेल्या, भडवा गाडू मागे गेल्या, गेल्या गेल्या. दिमागाच्या कोल्या अक्कल घुटण्यात गेली का? भडवा गांडू मागे दडते गेल्या का?
बापरे.
अरे रांड बायल्या,
हा.
अरे रांड बायल्या,
राड बायल्या.
आहा रांड बायल्या, आहा रांड बायल्या, दिते निमतायल्या, रांड बायल्या दिते निमतायल्या,
राड बायल्या दिसली मतायला, राड बायल्या दिसली मतायला.
आहा रांड बायल्या दिते निमतायल्या, रांड बायल्या दिते निमतायल्या.
राड बायल्या दिसली मतायला, राड बायल्या दिसली मतायला.
तो म्हणायला लागते कोण? भीम म्हणते त्याला. हा?
हम्म.
भीम म्हणते अरे वार करने के लिए धक्का बुक्की का काम नहीं होता, वार करने के लिए धक्का बुक्की का काम नहीं होता.
वा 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 वा.
रेल चलती है लोहे पर, ऐसे मोटर के चक्के का काम नहीं होता, ऐसे मोटर के चक्के का काम नहीं होता. तूने क्या आजमाया मेरे विचारों को सूरज, तूने क्या आजमाया मेरे विचारों को?
हम्म.
क्योंकि तेरे जैसे मैंने चिंपट भी हजार देखा,
ओके मा.
संडास जाने के.
संडास जाने के. तर विचार करावा लागेल, त्या प्रसंगाचा गाणं आहे, मी तुला फालतू बोलत नाही.
नाही.
अरे पांडे जी का बेटा हूँ, ऐसे निरेखन मकना रे, पिता बदन अंगूरी, थोड़ा छिछोरा लगता है तकड़ा से पूरी. तेरी पतली कमर, तेरी पतली कमर, तेरी कमसिन उमर, तुझे बाहों में आज भर लेता हूँ, लेता हूँ, लेता हूँ. ए अरे पांडे जी का, अरे पांडे जी का बेटा हूँ, अरे पांडे जी का बेटा हूँ, अरे चुम्मा चिपक के लेता हूँ, पांडे जी का बेटा हूँ, चुम्मा चिपक के लेता हूँ. अरे कौन सुनेगा ये भड़वों की ही,
अगं बाई गो.
अरे कौन सुनेगा भड़वों की, भड़वों की, भड़वों की, भड़वों की, भड़वों भड़वों की. अरे कौन सुनेगा ये भड़वों की, ये क्या बताए हमको, ये कुत्ते की औलाद यहाँ, अरे कुत्ते की औलाद यहाँ, हिलाता अपनी तुमको. तेरी औकात क्या, तेरी औकात क्या, लफंगा यहाँ, अरे करने लगा है गुलामी गुलामी गुलामी, हमको सरेआम करना है, अरे हमको सरेआम करना है, अरे जूते से इनको सलामी, हमको सरेआम करना है, जूते से इनको सलामी.
क्या? गुलामे गुलामे गुलामे, हमको सरेआम करना है, तुझे सही को सलामे, हमको सरेआम करना है, तुझे सही को सलामे.
तेरी औकात क्या, तेरी औकात क्या, तेरे बंदा यहाँ, अरे करने लगा है गुलामी गुलामी गुलामी. अरे हमको सरेआम, अरे हमको सरेआम करना है, अरे हमको सरेआम करना है, अरे जूते से इनको सलामी, हमको सरेआम करना है, जूते से इनको सलामी.
क्या? हमको सरेआम करना है, तुझे सही को सलामे, हमको सरेआम करना है, तुझे सही को सलामे.
शिवाजी महाराजाचा इतिहास सांगण्याच्या पहिले त्याच्या पोराचाही अभ्यास चेक करायला पाहिजे, त्याच्या पोराचा अभ्यास करायला चेक करायला पाहिजे.
हो ना.
शिवाजी महाराज, शिवाजी महाराज, अरे शिवाजी महाराज ज्योतिराव फुलेच नसतं तर शिवाजी महाराज काय संभाजी महाराज नसतं समजलं संभाजी महाराज.
हो.
पण शिवाजी महाराजाच्या पोराचे असे हालाल केले आणि ते विचार सोडून सगळी फक्त अफजल खानाची, हे तर कोणी सांगते, अफजल खानाचे फोटो खा फाडले, त्या याचे फोटो काढले, हे कोणी इतिहास. पण इतिहास शिवाजी महाराजाचा मुलगा संभाजी राजे वयाच्या बाराव्या वर्षी बुद्धभूषण नावाचा ग्रंथ लिहिला माझ्या मायबाप हो, बुद्धभूषण नावाचा ग्रंथ लिहिला.
वा वा, खरी गोष्ट.
आणि म्हणून म्हणून त्या पेशव्याच्या पोटात दुखायला लागलं. एका कुणबी राजाची अवलाद आमच्या मानगुटीवर बसल का रे, आमच्या मानगुटीवर बसल. आणि म्हणून त्याचे कपट कारस्थानांना तुकडे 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 खांड खांड करून भीमा कोरेगाव पासून सात किलोमीटर अंतरावर वळू नावाचं गाव आहे त्या ठिकाणी फेकून दिलं आणि चेतावणी दिली, चेतावणी दिली, जो कोणी ह्या तुकड्यांना हात लावेल त्याचे असेच खांड खांड करण्यात येतील, त्याचे असे खांड खांड करण्यात येतील.
हम्म. ओके माऊ.
तर एक असा उमदा तरुण, एक असा उमदा तरुण ज्याचं नाव होतं गणपत महार, महाराचे महान दिव्य पुस्तक वाचा, ज्याचं नाव होतं गणपत महार. तो गणपत त्या ठिकाणी गेला, ते तुकडे जमा केले, तुकडे जमा करून माझ्या शिवाजी महाराजाच्या मोबलात आणि कोण्या कुत्र्याची धन नाही, आणि म्हणून तो गेला, ते तुकडे जमा केले. त्यावेळेस एक होता, एकाचे पाच झाले, पाचाचे पन्नास झाले, पन्नासचे पाचशे झाले, आणि त्या पाचशे लोकांना त्या अठ्ठावीस हजाराचा धुवा उडून टाकला. अठ्ठावीस हजाराचा धुवा. शूर ते वीर ते लढवय्ये थे, देखले. शूर ते वीर ते लढवय्ये देखले, ये महाराष्ट्र के बहुजनों का इतिहास देख ले. अरे होता जीवा म्हणून वाचला सिवा लिखा तुम्हारे पास, देते हैं जान मगर खोते नहीं ईमान और विश्वास.
क्या बात है.
देते हैं जान मगर खोते नहीं ईमान और विश्वास. क्यों ऐसा? तर त्यावेळेस त्या अठ्ठावीस हजारांना उडवलं, त्यावेळेस ते पाचशे लोक काय म्हणतात, ये निशान है शिवाजी का, निर्धार हमारा नेक. ये निशान है शिवाजी का, निर्धार हमारा नेक. बंठन के आए और चले गए कितने, पहले तू उखाड़ करके देख, पहले तू उखाड़ करके देख, फिर बात करना लंबी चौड़ी, पहले हमको तो आजमा ले, फिर बात करना लंबी चौड़ी, पहले हमको तो आजमा ले. तुम्हारा बाप होगा गाड़ी गुल्लिया, तुम क्या बताओगे रे साले, तुम क्या बताओगे साले. ते पाचशे लोक त्या अठ्ठावीस हजारांना म्हणतात. का असं म्हणतात? त्यानं जर कदाचित तुकडे तुकडे करून तुकडे तुकडे करून असं हाल हाल केलं नसतं कपट कारस्थानानं. आणि म्हणून म्हणून तुम्ही मगाशी बोलले ना, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहणारा गुन्हेगार असते. आणि म्हणून त्या पाचशे लोक हे वाघिणीचे दूध पिऊन आम्ही गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. ते पाचशे लोक म्हणतात, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते, अरे शंभर दिवस ढोरं मेंढर बनून जगण्यापेक्षा एकच दिवस जगा, एकच दिवस जगा, पण स्वाभिमानानं वाघासारखे सिंहासारखे जगा. आणि म्हणून वाघिणीचे दूध पिऊन आम्ही गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, वाघिणीचे दूध पिऊन आम्ही गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. सगळे तोड उत्तर द्यायला मागे पुढे पाहणार नाही. तळवे चाटारे हरम्यांनो, तळवे चाटा हमालीचे ओझे वाहणार नाही. आणि वेळ प्रसंग आली तर तुमची ऐसी तैसी केल्याशिवाय राहणार नाही, तुमची ऐसी तैसी केल्याशिवाय राहणार नाही.
क्या बात है.
त्या प्रसंगाचा गाणं आहे, मी तुम्हाला म्हणणार नाही. ऐका काय झालं तर. यूं तो हरामी कायरता से पकड़ा है दुश्मन का साथ, पकड़ा है दुश्मन का साथ, पकड़ा है दुश्मन का साथ. यूं तो हरामी कायर दरिंदे, यूं तो हरामी कायरता से पकड़ा है दुश्मन का साथ.
कायरता से पकड़ा है दुश्मन कैसे, हड्डी पसली तोड़ के तेरे फिरोजा, हड्डी पसली तोड़ के तेरे, मारेंगे मुंह पे हम तो लात,
मारेंगे मुंह पे हम तो लात, मारेंगे मुंह पे हम तो लात.
अशा बेमानाच्या तोंडावर थुकणे पसंत करत नाही आम्ही. काय म्हणतात? अशा बेमानाच्या, अशा गद्दारांच्या तोंडावर थुकणं पसंत करत नाही. कारण पेशव्यांचा नंगा तमाशा आम्हाला माहित नाही का?
ना.
पेशव्याचा नंगा तमाशा आम्हाला माहित नाही का काय काय झालं म्हणून? आणि अशा लोकांबरोबर अरे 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 हड्डी पसली तोड़ के तेरे, मारेंगे मुंह पे हम तो लात,
मारेंगे मुंह पे हम तो लात, मारेंगे मुंह पे हम तो लात.
मुझ में दम, मुझ में दम, तुझको कर दूं खत्म, सरजमी के हम तो स्वामी, अरे स्वामी, अरे स्वामी, इतना मुझ में है दम तुझको कर दूं खत्म, सरजमी के है हम तो स्वामी. कैसे?
कैसे?
ज्ञान ये महापुरुषों का बात से बात लड़ाऊंगा, ज्ञान ये महापुरुषों का बात से बात लड़ाऊंगा, प्रेरणा से उनके ये महफिल को जगाऊंगा, प्रेरणा से उनके ये महफिल को जगाऊंगा, सच्चाई करके सामने माफी मांगने लगाऊंगा, वक्त आई पगले तुम सबको यहाँ से नंगा करके भगाऊंगा.
वाह वाह वाह. अरे वाह. भगाओ.
वो अठ्ठावीस पंच पाचशे लोक म्हणतात, मी तुम्हाला म्हणण्याची गरज नाही.
नाही.
इत-, इतना मुझ में है दम, तुझको कर दूं खत्म, सरजमी के हम तो स्वामी, स्वामी, अरे स्वामी, अरे हमको सरेआम, अरे हमको सरेआम करना है, हमको सरेआम करना है, अरे कुत्ते से इनको सलामी, हमको सरेआम करना है, अरे कुत्ते से इनको सलामी. आदरणीय आयुष्यमान चंद्रकांतजी गजभिये संसरवाले.